मग काय बिना चहाचं मारित होता. अहो, कपडे धुवू का? तुम्ही कुठे चालला? होय, हा, असलं. मग त्या वातावरणामध्ये हिच तरी कसं जमणार? विठ्ठला विठ्ठला. आणि तुमच्या सर्वांच्या जे काही इथं नोकरदार वर्ग आहेत, इथलचेच नाही तर जे काही महाराष्ट्रामध्ये नोकरदार वर्ग आहेत ना, त्यांच्या पायाला हात लावून विनंती करते किंवा तुम्हाला एवढं एक एक, दोन दोन, तीन तीन लाख रुपये पगार असताना तुम्ही कशाला गोरगरिबाचं लुटता? काय भेटतो तुम्हाला बिनकामाचं लुटून? इकडून दिन दुबळ्याचे खायचे पैसे 1000-2000 रुपये पोराला द्यायचे, त्याच टेबलावर पोरग पिऊन पडत आहे. काय करायचंय तुम्हाला या पैशाचं? भेटतंय ना आपल्या पोटापुरतं, राहू द्या ना. जे आपल्या कष्टाचं आहे ना तेच घ्या. अहो, काय भ्रष्टाचार करते तो हे माणसं? अहो, भ्रष्टाचार उगा करू नका. कशाला उगा दिनदुबळ्याचा पैसा लुटताय? अहो, आपल्या खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, पण त्यामध्ये कोणाचा तळतळाट नसावा, तळतळाट नसावा. तुम्ही बाकीचं काय कीर्तन ऐकलं मला माहित नाही, पण एवढं वाक्य मात्र तुम्ही घरी जाताना घेऊन जा. आणि या भ्रष्टाचार नोकरदाराबद्दल म्हणावं असं वाटतं की अरे भ्रष्ट नोकरांनो, लाजा मनाला, भ्रष्ट नोकरांनो, लाजा मनाला.